लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
बहीण भावाच्या नात्याची वीण घट्ट करणारा रक्षाबंधन सणाचा उत्साह सर्वत्र पाहावयास मिळत आहे. कोपरगाव शहरात कायम सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या ब्राह्मण समाज महिला मंडळाच्या वतीने कोपरगाव शहर कायम स्वच्छ आणि सुंदर राहण्यासाठी अविरत झटणारे आणि त्यातून कोपरगावकरांचे आरोग्य अबाधित राखणाऱ्या स्वच्छता दूत अर्थात नगरपालिकेचे सफाई व आरोग्य कर्मचाऱ्यांना राख्या बांधून अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला आहे. ब्राह्मण समाज महिला मंडळाच्या महिला सदस्यांनी सफाई व आरोग्य कर्मचाऱ्यांचे औक्षण करून त्यांना राख्या बांधून त्यांचा सन्मान करत त्यांच्याविषयी कृतज्ञता भाव व्यक्त केला आहे. सदर सोहळ्यामुळे सफाई व आरोग्य कर्मचारी भारावून गेले होते. यावेळी सफाई कर्मचाऱ्यांसोबत सदर रक्षाबंधन कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप, माजी नगराध्यक्ष संजय सातभाई, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ब्राह्मण सभा कोपरगावचे अध्यक्ष मकरंद कोऱ्हाळकर, तर प्रमुख उपस्थितीत उपाध्यक्ष गोविंद जवाद, उपाध्यक्ष बाळकृष्ण कुलकर्णी, संजीव देशपांडे, माजी अध्यक्ष वसंतराव ठोंबरे, प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक प्रसाद नाईक, खजिनदार जयेश बडवे आदींसह ब्राह्मण सभा कोपरगावचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ब्राह्मण सभा मंडळाच्या महिलांनी आलेल्या सर्व कर्मचारी बंधूंचे व मान्यवरांचे औक्षण करून त्यांना राख्या बांधत त्यांचा सन्मान केला आहे. सदर उपक्रमाचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट श्रद्धा जवाद यांनी केले. तसेच त्यांनी कर्मचाऱ्यांमुळे आमचे आरोग्य अबाधित राहते हे अधोरेखित केले. यावेळी माजी नगराध्यक्षा ऐश्वर्या लक्ष्मी सातभाई यांनी सफाई कर्मचारी शहराची स्वच्छता राखण्यासाठी किती कष्ट घेतात असे म्हणत त्यांचे कौतुक केले आहे. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ शैला लावर यांनी केले व आभार उत्तरा जोशी यांनी मानले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ब्राह्मण समाज महिला मंडळाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौ श्रद्धा जवाद, नेत्रा कुलकर्णी, श्यामल कुलकर्णी, रेणुका नाईक, विद्या गोखले, अनुजा कुलकर्णी, सुलभा देशपांडे, शुभांगी देशपांडे, मधुरा जोशी, प्रतिभा विद्वांस, दीपिका फाळके, प्रीती रुद्रभटे, वंदना चिकटे व मंडळाच्या सभासद भगिनींनी परिश्रम घेतले आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
आज Kopargaon ब्राह्मण सभा आयोजित रक्षाबंधन सोहळ्यानिमित्त आपल्या Kopargaon नगर परिषदेच्या सर्व स्वच्छता दूतांचा या ठिकाणी अनोखा रक्षाबंधन सोहळा आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली. त्यामुळे एक आगळावेगळा असा नाविन्यपूर्ण उपक्रम ब्राह्मण सभा Kopargaon यांनी आयोजित केलेला आहे. खरोखर अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे. त्याबद्दल त्यांचे मानावे तेवढे आभार थोडेच आहेत.
आज आमच्या ब्राह्मण सभा समाज महिला मंडळांनी सफाई कामगारांसाठी जो कार्यक्रम आयोजित केला होता, मी सफाई कामगार नाही म्हणणार त्यांना, ते स्वच्छता दूत आहेत आणि त्यांच्यासाठी जो आम्ही रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम आयोजित केला होता त्यासाठी जरा एक मिनिट बंद करा, मी उपस्थित झालात त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आज मी ह्या सगळ्या लोकांना आणि हे सगळे लोक मला पहिल्यापासून ओळखतात. आज मी 25 वर्ष तरी मी नगरसेविका म्हणून काम करते, त्याच्यातले 2.5 वर्ष मी नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे आणि ह्या सगळ्या लोकांनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे. आमचं घराणं सातभाई घराणं हे 50 वर्षापासून राजकारणात आहेत. माझे सासरे बाळासाहेब सातभाई, माझे पती संजय सातभाई यांनीसुद्धा नगराध्यक्षपदाचा मान घेतलेला आहे. आणि याचं कारण म्हणजे ह्या सगळ्या लोकांचं आमच्यावरचं प्रेम, आमच्या वार्डातल्या लोकांचं आमच्यावरचं प्रेम, ह्यामुळेच आम्ही आज इथं तुम्हाला दिसतोय, नगरपालिकेत दिसतोय. आणि मला ह्या लोकांना कधीही सांगावं लागलं नाही की मला स्वच्छता पाहिजे, माझ्या वार्डातली ही स्वच्छता करून द्या, ती करून द्या. कधी मला स्टंटबाजी करावी लागली नाही, कधी भांडावं लागलं नाही, कधीही मला माझ्या तोंडातनं फार असे कटू शब्द तर काढावेच लागले नाहीत. एक फोन केला की आमचे मुकादम यायचे आणि आमचं काम करून जायचे. सगळा कर्मचारी वर्ग इतका सहकार्य करत होता आणि मला माहिती आहे यांना जे काम करावं लागतं त्या कामात त्यांना किती त्रास होतो आणि एवढं करूनसुद्धा त्यांना शिव्या खायला लागतात, हे सगळं मी अनुभवलेलं आहे. त्यामुळे आज आमच्या अध्यक्षांनी जवादताईंनी हा जो कार्यक्रम आयोजित केला, त्या मला जेव्हा म्हटल्या की आपण असा असा कार्यक्रम करूया, त्यावेळेला मला अतिशय आनंद झाला, कारण हे सगळे लोक आमच्या कुटुंबातले आहेत आणि आज माझ्या कुटुंबातल्या लोकांचा सन्मान होतोय हे बघून मला प्रचंड आनंद झाला आणि अभिमान वाटला. आणि आज ह्यासाठी मला आमच्या ब्राह्मण सभेच्या सर्व सदस्यांचे, म्हणजे महिला मंडळ तर आमच्या सगळं बरोबर आहेच आहे, पण ब्राह्मण सभा याचे सचिव म्हणा, अध्यक्ष म्हणा, ह्या सगळ्यांनी इतकं आम्हाला सहकार्य केलं. प्रत्येक गोष्टीत त्यांनी आम्हाला नियोजनात संयोजनात सहकार्य केलं, त्यामुळे हा कार्यक्रम आम्हाला यशस्वीपणे राबवता आला. त्यासाठी मी सगळ्यांचेच धन्यवाद देते. आणि हे सगळे माझे बंधू आज इथं उपस्थित राहिले, काही उपस्थित राहू शकले नाहीत त्याबद्दल मला खेद वाटतोय, पण जे उपस्थित राहिले त्यांचा मी अभिमानाने मी त्यांचं कौतुक करते. अजून एक मला एक सांगायचं म्हणजे माझ्या कार्यकाळामध्ये, नगराध्यक्षपदाच्या काळामध्ये शिल्पा दरेकरताई ह्या CO होत्या, चीफ ऑफिसर होत्या आणि स्वच्छता अभियानाचा जो शासनाकडनं हे राबवला गेलेला होता त्याला आपल्या कोपरगाव स्वच्छता अभियानासाठी कोपरगावला 2 कोटीचा आपल्याला पुरस्कार त्यावेळेला मिळालेला होता. पहिला पुरस्कार त्यावेळेला जाहीर झालेला होता.
ब्राह्मण समाज महिला मंडळ यांच्या अध्यक्ष ऐश्वर्याताई व सर्व माझी कार्यकारिणी टीम यांचं सर्वात प्रथम मी अभिनंदन करते की आज आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर आत्ताच वहिनींनी सांगितलं की सफाई कामगार हा शब्द खरं अयोग्य आहे, स्वच्छता दूत म्हणलं तर काहीच वावगं ठरणार नाही. आणि जसं सातभाई वहिनींनी सांगितलं तसंच माझी पण जवाद घराण्याची पण नगरपालिकेशी चांगलीच नाळ बांधलेली गेलेली आहे. कारण माझे सासरे जकातनाका इन्स्पेक्टर होते पांडुरंग जवाद, माझे पती गोविंद जवाद यांनी पण नगरपालिका कर्मचारी म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यामुळे नगरपालिकेशी आणि जवाद परिवाराचं खूप एक अतूट नातं आहे असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि जसं मिस्टर जवादांना सगळे ओळखतात तसे सगळे हे भाऊ मला पण ओळखतात. त्याच्यामुळे मला तरी कधी बोलायचं आणि समोर यायचा जरी प्रश्न आला नाही तरी असं वाटतं मला की हे सगळे माझे घरचेच लोकं आहेत. आणि आपण आपल्या घरातल्या कुटुंबांच्या भावंडांचं तर कायम कौतुक करतच असतो आणि ह्यांचं कुणी कौतुक करायचं. आणि तुमच्यामुळे मी जे म्हणते की तुमच्या सर्वांच्यामुळे आज कोपरगावातल्या प्रत्येक नागरिकाचा आरोग्य अबाधित राहतं. कारण तुम्ही जर स्वच्छता केली नाही आणि होतं 2 दिवस जरी समजा घंटागाडी आली नाही तर सगळेजण अगदी फोन करून करून म्हणतात घंटागाडी आली नाही, घंटागाडी आली नाही. कारण ते आपल्याला इतकी सवय झालेली तुमच्याकडनं, तुम्ही सगळेजण इतकं काम चांगलं परफेक्ट करतात. आणि माझ्या वॉर्डातलं जर तुम्ही म्हणताल की आमच्या इथे पण दररोज, म्हणजे मी मुद्दाम आवर्जून सांगते तुमचं कौतुक करते, रोज घंटागाडी येते. कारण बऱ्याचशा ठिकाणी अशी एक तक्रार पण असते की येत नाही, पण आमच्या इकडे रोज घंटागाडी येते आमच्याकडे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या इथल्या ज्या महिला कर्मचारी आहेत सकाळी स्वच्छता करायला त्या पण सगळ्या स्टाफच्या, कारण आपल्या वॉर्डात ज्या येतात त्यांची आपली एक तोंड ओळख झालेली असती, त्याच्यामुळे त्या पण खूप छान चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि खरोखर आमच्या विनंतीला आज मान देऊन ना तुम्ही खरंच सगळेजण आले, आम्ही खरंच मी भारावून गेलेली आहे की म्हणजे मला असे शब्दच नाही आहे तुमच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करायला. आम्ही खरं सांगू का, आम्ही सगळ्या जणींना तुमच्या ऋणात राहू इच्छितो, कारण तुमच्या ऋणाची उतराई खरंच आमची शाब्दिक आणि कोणत्याच पद्धतीने होऊ शकत नाही. आणि आज या कार्यक्रमाला आदरणीय संजय सातभाई, प्रसादजी नाईक पण आवर्जून उपस्थित राहिले. तसेच आमचे कोपरगाव ब्राह्मण सभेचे अध्यक्ष आदरणीय मकरंद कोरळकर सर यांचं पण आम्हाला कायम पाठिंबा राहत असतो, महिला मंडळ एखादा कार्यक्रम घेत असेल तर. तसेच आमचे खजिनदार जयजी बडवे यांच्या पण या कल्पना असतात आणि ते पण छान छान आम्हाला कल्पना सुचवत असतात. त्याच्यातनं हे कार्यक्रम आज मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आमची बाईट घ्यायला, आमचं सगळं हे रेकॉर्ड करायला आले, मी तुमचे पण आभार मानते. आणि माझ्या ब्राह्मण समाज महिला मंडळाच्या सर्व सदस्य आणि सर्व टीमचं मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
आजचा हा कार्यक्रम ब्राह्मण समाज महिला मंडळांनी आयोजित केलेला आहे. हा आमच्या सफाई कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे आणि आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा घेतल्यामुळे सर्व आमच्या बहिणी आणि सर्व ब्राह्मण सभा मंडळाचे आम्ही नगरपालिकेच्या वतीने, कर्मचाऱ्यांच्या वतीने शतशः आभारी आहे.